हाय, हॅलो, नमस्कार. मी रुंजी, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर मला थोडीशी सर्दी आल्या, आवाज स्किप करा बरं का, समजून घ्या. आणि इकडे छान अशी भांडी, चुलीवरची भांडी कशी मस्त पांढरी घासायची, ती एक गावाकडची चांगली स्ट्रिक सांगते तुम्हाला. छान अशी पद्धत आहे बरं का गावाकडं. माझी सासू अशीच भांडी घासते, कारण पहिली आमच्या इकडे जास्त करून धनगर समाजात ही स्ट्रिक वापरली जाते. मेंढरं वगैरे राखतात ना, तर नदीला वगैरे काळ्या रानला जातात. माझे मामे वगैरे सगळीजण असेच, पण आता हल्लीच्या बायका नाही आहेत जास्त कात्याने, पण पहिला कोळसा चेचायचा. तर असा कोळसा छान असा चुलीतला चेचून घ्यायचा बारीक असा. आम्ही पण आधी अशी भांडी घासायचो, पण आता ती कात्या वगैरे आला त्याच्यामुळं आम्ही पण नाही शक्यतो. पण तर चला म्हणलं आज तुमच्याशी शेअर करावं प्लीज जुनी पद्धत भांडी घासायची. तर अशी छान अशी मी बारीक करून घेतलं ते आणि त्यामध्ये निरमा वगैरे टाकून घ्यायचा. तर छान बारीक करून घ्यायचं बरं का. आणि त्यामध्ये एक चमचाभरच निरमा टाकायचा, म्हणजे ते चांगली भांडी खरंच इतकी दुकानात आणल्यासारखी एवढी पांढरी शुभ्र निघतात ती भांडी. आणि मेन म्हणजे कशामुळे निघतात सांगू का? नारळाचं केसर घ्यायचं, नाही तर निरम्याचा रिकामा कागद असतो बघा, तो घ्यायचा. मग आता माझ्याकडे नारळाचं केसर तर अप्रतिमच नारळाचं केसर होतं, ते पाण्यामध्ये छान भिजवून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये, आते पाणी टाकायचं नाही कोळशामध्ये, थोडंसं पाणी टाकायचं. आणि काळी भांडी इतकी फास्ट निघतात याने लय लवकर. तर आता मी तुम्हाला चमत्कारच करून दाखवते बघा. हे पातेल काळा आहे बरं का हे, आणि ह्या का आता बघा पांढरं शुभ्र पातेल काढून दाखवते. ही गावाकडे असं भांडी आमच्या अशी घासली जातात शक्यतो. माझी सासू तर अशीच भांडी घासते अजून पण, त्यांनी नाही बदलली पद्धत, कारण ते ओरडतातच. आणि काळे भांडे तर कोळशानंच घासतात त्या, मग बाकीची पांढरे वगैरे असतात ताटं ती कात्यानं घासतील, पण अशी चुलीवरची भांडी त्या कोळशानंच घासतात. आणि छान असे खरंच मस्त निघतात बरं का भांडी पातेल ती. आणि भांड्यांना असा लई जोर पण नाही लावावा लागत घासायला, लगेच हे होऊन घासून होतात भांडी. त्या कात्यापेक्षा हे चांगलं, कारण लई फास्ट. आणि सगळीच जर भांडी पांढरी आणि काळी भांडी जर कोळशानं घासली, एकदम दुधासारखी पांढरी निघतात. मी ते पातेलं घासून तुम्हाला दाखवते. मी शक्यतो जास्त कात्यानंच घासते, पण आज तुम्हाला दाखवायचं म्हणून हे करते. पण खरंच भांडी बघून मी सुद्धा की नाही ह्याने दररोज घासत जाईल. ते साबणाचा वेगळा खर्च नाही होणार, साबण वाचेल, कारण निरमा एक चमचा टाकला ना भरपूर होतो कोळशात. दोनदा तर 2 ते 3दा भांडी घासून होतात. पाटी पाटी भांडी, 3 पाट्या भांडी एका चमच्यात होतात. मग विचार करा तुम्ही साबण किती वाया जाते आपलं.
तर इकडे बघू शकता, काळं पातेल किती पांढरं शुभ्र निघाले. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं निघाले आणि ही पद्धत तुम्हाला माहिती होती का आणि ही ट्रिक कशी वाटली भांडी घासायची सांगा तुम्ही, कसं चमकते पातेल, तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इकडे सगळे भांडे घासून माझे झाल्यात आणि ही पद्धत तुम्हाला माहिती होती का ते कमेंटमध्ये मला सांगा आणि हा छोटासा ब्लॉग कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. आजच्यापुरतं एवढंच. तर चला बाय, जय बाळूमामा.